Lok Sabha उरकली. देशात चारशे पार जरी करू शकलं नसलं तरी एनडीए सरकार पुन्हा एकदा स्थापन झालं. आता तयारी सुरू झाली ती विधानसभेची. विधानसभेच्या दृष्टीनं सगळेच पक्ष तयारीला लागलेत. लोकसभेला फटका बसल्यानं महायुती पुन्हा नवे डावपेच आखण्याच्या तयारीत आहेत, तर महाविकास आघाडी आणखीन जोमाने तयारी करताना पाहायला मिळत आहे. सगळ्याच पक्षांकडून आखणी केली जात आहे. या सगळ्यात चर्चा होते ती मनसेची. लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देत Raj Thackeray महायुतीशी हात मिळवणी केली. मात्र आता विधानसभेसाठी मनसेनं देखील आपली स्वतंत्र तयारी सुरू केल्याचं समजते. मनसे विधानसभेच्या जवळपास दोनशे ते अडीचशे जागांसाठी तयारी करत असल्याचं Bala Nandgaonkar यांनी जाहीर केलं. त्यामुळे मनसे एकला चलोरेच्या भूमिकेत असून महायुतीतून बाहेर पडणार असल्याचं चित्र सुरू आहे. पण महायुतीसोबतच बोलणी नेमकी का फिसकटली, याचा फटका महायुतीला बसणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीसाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मोदींना आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं होतं. अमित शहा यांच्यासोबत दिल्ली झालेल्या बैठकीनंतर हा निर्णय घेण्यात आला. आता या बैठकीमध्ये काय साटलोट झालं हे अद्याप तरी बाहेर पडलेलं नाही, पण शिवाजी पार्कात झालेल्या सभेत Raj Thackeray महायुतीला पाठिंबा दिला होता. सुरुवातीला मुंबईतील एक लोकसभेची जागा मनसे लढवेल अशी चर्चा होती, मात्र Raj Thackeray बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे राज्यात महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारात मनसे जोमाने उतरले. एवढंच नाही, Raj Thackeray महायुतीच्या चार उमेदवारांसाठी सभा देखील घेतल्या आणि ते चारही उमेदवार विजयी झाले. मुरलीधर मोहोळ, नारायण राणे, नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे हे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले. आता लोकसभा बिनशर्त लढवली, मात्र शिक्षक पदवीधर निवडणुकीचा उमेदवारी अर्ज निघाले आणि मनसेनं कोकण पदवीधरमध्ये अभिजित पानसे यांना उमेदवारी जाहीर केली होती. या निवडणुकीसाठी मनसेनं तयारी देखील सुरू केली होती. मात्र या ठिकाणी भाजपचे निरंजन डावखरे दोन टर्म आमदार राहिले, तेही निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्यावेळीच मनसे आणि भाजप विरोधी लढणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. भाजपच्या निरंजन डावखरे आणि प्रसाद लाड यांनी Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर मनसेकडून काही वेळातच अभिजित पानसे यांची जाहीर केलेली उमेदवारी मागे घेण्यात आली. आधी लोकसभा, नंतर विधान परिषदेतून माघार घेण्यामागे मनसेचे लक्ष विधानसभा होतं. गुढीपाडव्याला झालेल्या शिवाजी पार्कातील सभेवेळी Raj Thackeray आपल्या मनसैनिकांना विधानसभेची तयारी करण्याचे आदेश दिले होते. पण विधानसभेच्या जागांचे गणित जुळणं अवघड होतं. लोकसभेला भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेत जागा वाटपावरून झालेला वाद, त्यात विधानसभेला तोच सावळा गोंधळ होणार, यात मनसेची मागणी, त्यामुळे हे गणित अवघड होणार स्पष्ट होतं. या दरम्यान विधानसभेला महायुतीत मनसेकडून वीस जागांची मागणी करण्यात आल्याचं बोललं गेलं. या वीस जागांमध्ये मुंबईतल्या काही महत्त्वाच्या जागा होत्या, ज्यासाठी उमेदवारी निश्चित झाल्याचं बोललं गेलं. आता मनसेनं ज्या जागा मागितल्या त्या बहुतांश जागांवरती महायुतीतील शिंदेचे आमदार आहेत, त्यामुळे महायुतीतील वाद निर्माण होण्याची शक्यता वाढली. मात्र या सगळ्यांमध्ये आता मनसे स्वतंत्र लढणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. मनसे नेते Bala Nandgaonkar यांनी माध्यमांशी बोलताना मनसे विधानसभेला दोनशे ते अडीचशे जागांवरती लढणार असल्याचं स्पष्ट केलं. मनसेच्या अंतर्गत बैठकीमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी Raj Thackeray यांच्याकडे स्वबळाची लढण्याची इच्छा बोलून दाखवली. याआधी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला विधानसभेसाठी मनसेला भाजप आणि काँग्रेसने आघाडी दिली होती. मात्र अखेरच्या क्षणी पाठिंबा दिल्यानं मनसेला मोठा फटका बसला होता. त्यामुळे या निवडणुकीत ती चूक पुन्हा मनसे करणार नसल्याचं बोललं जातं. त्यानुसार येत्या पंधरा दिवसात मनसेचे शिष्टमंडळ महाराष्ट्रातील परिस्थितीची चाचपणी करणार असून त्यानंतर जुलै महिन्यापर्यंत मनसे आपल्या उमेदवारांची यादी फायनल करणार असल्याचं स्पष्ट आहे. आता मनसेनं युतीतून बाहेर पडणार असं जाहीर जरी केलं नसलं तरी एकला चलोरेचा नारा देत विधानसभेला स्वबळावर लढणार असं स्पष्ट केलं आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर झालेल्या मनसैनिकांच्या बैठकीत Raj Thackeray कार्यकर्त्यांना महत्त्वाचा संदेश देखील दिलाय. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून राजकारण हे अतिशय विकोपाला गेले. जात आणि समाज या मुद्द्यांवरती आधारित मोठ्या प्रमाणात मतदान लोकसभेला झालं, जे अत्यंत हानिकारक आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे जातीचं राजकारण बघायला मिळालं. त्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमा निश्चितच धक्का बसलाय. आपल्याला आगामी निवडणुकीमध्ये दोनशे पन्नास ते दोनशे पंचवीस उमेदवार उतरवायचे आहेत. मात्र या राजकारणामध्ये कुठेही धार्मिक आणि जातीवाद नसला पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्राची प्रतिमेला निश्चितच धक्का लागला. आता Raj Thackeray स्वबळावर लढण्याच्या भूमिकेमुळे महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. कारण जसं की आधी सांगितलं, लोकसभा निवडणुकीत Raj Thackeray यांच्या सभेमुळे महायुतीला काही जागांवरती फायदा झाल्याचं बोललं गेलं. बेरजेच्या गणिताचा भाजपला फायदा झाला. पण आता Raj Thackeray आताच्या एकला चलोरेच्या भूमिकेमुळे विधानसभेला महायुतीला फटका बसणार का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.